नमस्कार, chakulis kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारी खमंग आणि खुसखुशीत अशी पोह्याची चकली. त्याच्यासाठी मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहे. तुम्ही जाड पोहे पण घेऊ शकतात. हे पोहे छान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे, जेणेकरून त्याच्यामधली जी धूळ माती आहे ती सगळी निघून जाईल. त्यानंतर त्याच्यातलं जे पाणी आहे ते मी सगळं स्ट्रेन करून घेतलं आहे आणि पुन्हा धुतलेल्या पोह्यामध्ये स्वच्छ पाणी टाकलं आहे आणि 25 ते 30 मिनिट हे छान भिजून दिले आहे. तोवर हिरवी मिरची आणि लसूणचं एक पेस्ट बनवून घेतली आहे. 20 ते 25 हिरवी मिरची घेतली आहे आणि 15 ते 16 लसूणच्या पाकळ्या मिक्सरमधून दरदरीत बारीक केल्या आहे. परातीमध्ये 1 चमचा सेंधा नमक, 2 ते 3 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे आणि आपण जे पोहे भिजवले होते अर्धा तास, ते पोहेही छान हाताच्या मदतीने सगळे त्याचं पाणी काढून घेतलं आहे आणि ते सगळे परातीमध्ये ट्रान्सफर केले आहे. सगळे पोहे परातीमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर हळूहळू हलक्या हाताने ते सगळे पहिले एकजीव करून घेतले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळूहळू मीठ, हिरवी मिरची यांचं जे मिश्रण आहे तेही सगळं सगळीकडे पसरेल असं हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर हळूहळू हाताच्या साहाय्याने पीठ मळायला सुरुवात केली आहे. ह्या चकलीचं एकच फक्त थोडंसं किचकट पार्ट म्हणजे की हे पीठ मळणं, कारण की जोवर हे पीठ व्यवस्थित मळलं जात नाही तोवर तुमची चकली काही झालं तरी बनणार नाही. त्यामुळे हे पीठ मळताना खूप शांत आणि काळजीपूर्वक मळा. तळ हाताच्या मदतीने हे पीठ छान मळून मळून अगदी त्याचा सॉफ्ट डो तयार होत नाही ना तोवर हे पीठ मळतच राहा. जोवर सॉफ्ट डो तयार होणार नाही तोवर ही चकली व्यवस्थित बनणार नाही. जवळपास 10 ते 15 मिनिट छान हे पीठ मळल्यानंतर त्याचा एक सॉफ्ट डो तयार होतो आणि त्यानंतरच त्याची परफेक्ट चकली बनते. तळहाताच्या साहाय्याने तुम्ही बघू शकताय की कसं पीठ मळून घेतलंय. त्यानंतर हे पीठ हळूहळू सॉफ्ट होत आलं आहे आणि ऑलमोस्ट हे पीठ आता झालं आहे, जेणेकरून आपण आता याची चकली बनवू शकतो. तळहातानेच हे पीठ मळून घ्या म्हणजे पटपट मळला जाईल. ह्या चकलीचा हा सगळ्यात किचकट पार्ट आहे, नाहीतर बाकी पूर्ण ह्या चकलीची प्रोसेस खूपच सोपी आहे इतर चकलीपेक्षा. कुठलाही प्रकारचा गॅस किंवा काहीही आपल्याला याच्यात वापरावा लागत नाही आणि ही चकली इतकी खमंग बनते की जो मळायचा हाताचा त्रास आहे तो पण वर्थ it आहे. त्यानंतर छान ही गोळा तयार झाला आहे आणि मग तो गोळा छान जो आपला चकलीचा सोरा आहे त्याच्यामध्ये भरून घेतला आहे आणि जो चकलीच्या सोऱ्याचं झाकण आहे ते हळूहळू लावून घेतलं आहे आणि लगेचच उन्हात मस्त टेरेसवर प्लास्टिकच्या याच्यावर मी चकल्या केल्या आहे. तुम्ही साडीवरही करू शकतात. हळूहळू मी सगळ्या चकल्या मस्त करून घेतल्या आहे. थोड्याफार तुटतही होत्या पण हाताने व्यवस्थित हे करून घेतलं. त्यामुळेच मी सांगितलं की ह्या चकल्या व्यवस्थित जोवर पीठ मळत नाही तोवर बनवू नका. छान सगळ्या चकल्या झाल्या. उन्हामध्ये 2 दिवस कडक वाळवल्या आणि मस्त तुम्ही बघू शकताय किती छान वाळल्यावर चकली दिसते आणि तुटलाही नाही आहे, परफेक्ट झाला आहे गोल गोल. मस्त तेल तापवलं आहे कढईमध्ये. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मस्त चकली सोडली आहे आणि तुम्ही बघू शकताय चकली तेलात टाकल्या टाकल्या केवढी टम्म फुगली आहे आणि याच्यात आपण एकही चुटकी किंवा काहीही सोड्याचा वापर नाही केलेला आहे, तरी आपली चकली बघा किती मस्त फुलली आहे. अशाच मस्त सगळ्या चकल्या तळून घेतल्या आणि खमंग खुसखुशीत अशा चकल्या तयार आहे. आणि ह्या चकल्या ना तुम्ही चहासोबत खाल्ल्या ना तर खूपच अजून छान लागतील. जी ह्या चकलीला लसूणची टेस्ट आहे ना ती ह्या पोह्या चकलीला अजूनच छान बनवते. आणि ही जी चकली आहे ती मी माझ्या सासूबाईंकडनं शिकले आहेत. तुम्ही तुमच्या सासूबाईंकडनं अशा वेगवेगळ्या रेसिपी शिकतात का? मस्त छान चकली तळल्यानंतर छान पाऊस बाहेर यायचं वातावरण झालं होतं. मस्त बाहेर जाऊन आम्ही मस्त चकली खाल्ली. तुम्ही चकलीचा आवाज बघू शकता किती क्रिस्पी झाली आहे आणि लगेच तुटते पण आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.